हॅलो गाईज, तर welcome back to my YouTube channel.
त्यान माझं स्नॅप खोलले का रे? वाचतोय डायरेक्ट.
हो, त्यानं ओपन आहे.
कसं काय ओपन होईल स्नॅप? डिलीट केलता.
मला नाही माहिती, पण त्याने मिनी काय केला नाही.
अरे तुम्हीच मी डिलीट केलता. अरे जा, अरे जा,
असं असं ब्लॉग स्टार्टिंग काय केली ना, लगेच भांडाची सुरुवात करतो. यानेच ओपन केला असेल, नाही तर मला बोलतो.
आपण मारीन गारगार होऊन.
तर गाईज, आज आमचा ब्लॉग आहे गप राहतं का?
काय गाई, काय आहे आज आपला उशारा करत ती.
तर गाईज, शटअप ना. तर गाईज, आज आहे आमची पार्टी.
हॅलो, घरी हा को विरुद्ध
आज आम्ही बनवणार आहोत कौल फ्राय आणि काही कोंबड्याचं मटण करणार आहे ती आणि चिकन.
आपला यो इथला काहीतरी नाव बोलला ऋषभ.
म्हणजे पाहुणे येणार आहेत म्हणून. तर बघूया आज आपण काय काय मजा करतो, काय काय करतो आज बघूया. सो कनेक्ट राहा.
अरे
हॅलो गाईज, तर आज आहे आमची पार्टी
कणाला
आणि आमच्याकडे आज कार्यक्रम राहिला.
हा चेर लागलं.
रिद्धीला रिद्धीच्या आत्या जेवण भरवते, तुम्ही बघू शकता.
हो धावय.
आणि इथे दीदी आणि मी भाकरी टाकतो.
तू आखरी टाक बस का.
हा, मी कधी भाकर नाही टाकत. गाईज, आम्ही दोघी भाकरी टाकल्या. बघू किती झाल्या ना आता. अरे भाकरी मोजत ना तू, मग काला किती झाल्या बघूया. नुसतंच बोललो का मी मोजतो, तुम्हाला माहितीये. भाकरी वागा
किती झाल्या माहितीये का?
हा, तू मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16,
गाईजांची मम्मी बघा, मम्मीला आमच्या अजून थंडी वाजता वाजल्यान, 11:45 व्हायला आलं ना.
17,
आणि कोंबड्याचं मटण चालला आता शिजायला चुलीवर.
20,
20 झाले, 21, 22 आणि खालेल्या खालेल्या 2, 23, 24, 24.
20 आणि बस. खालेल्या 2.
गाईज, आम्ही दोघी 24 भाकरी केल्या आणि ह्यो माणूस आमच्या भाकरी अर्धे झाले तरी उठला नव्हता. आणि एक क्लासचे आलेला माणूस, त्याला आम्ही इथंच ठेवले. भांडी घासून जायचे घरी.
नाही, 500.
डील 500 झालेलं आहे, 500 देऊन. दमडी पोर बघा. आणि गाईज एक सांगू का, आंघोळच नाही केली अजून आणि भाकरी विकरी टाकल्या निनी, बघून घ्या.
बघा काही.
हा, आमचा पारोशा माणूस आहे, सगळी कामं तशीच करतो. रोज आंघोळ करतो का नाही तुम्ही विचार करा.
ओय, रोज करतो म्हणजे.
करतो वाटतं. थंडी आता काय सांगता ये नाही, बरोबर आहे ना? मी रोज करतो. हा, आणि दोघी बहिणी बहिणी मिळून इथे कोंबड्या बनवतात चुलीवरचा.
कोंबडा बनवता. बटाटा बनवून जाईल काकू.
हा, आता यांच्या झाडावर आपण यांना भेटूया. तोपर्यंत नंतर थांबा, वेटिंग करा. गाईज, नेहमी सारखा यांचा टाइमपास चाललेला आहे. तुम्ही बघू शकता इकडे जेवण बाहेर काढून ठेवले. गाडीवाला पण रेडी आहे, मी पण रेडी आहे. यांचा अजून संगला मंगला चालू आहे.
गाडीवाला म्हणजे तुझ्या बापासने भाडात दिले गाडीवाला येते.
ए, तुझा बापूस माझा बापूस एकच आहे, जास्त बोलू नको काहीतरीच.
नाही, मी आईचा पोरे आहो. आता आम्ही पाडेकरांचं देव घेऊन चालले आहो.
पाडेकरांचं देव घेऊन चालले. नाव काय लावते तू? प्रीत आत्माराम देशेकर.
मी पाडेकर.
नाही तो सरनेम दाखवू शकतो मी, तशी ते बॅनर देशेकर येतो.
कावा तुम्ही बदलवला ना? अरे तो जुना बॅनर आहे.
हे इथं संगलं मंगलं चाललंय निज.
बड्डे कावा होता पहिली वर्षी.
काय आहे त्यान?
ताडी.
गावठी आहे.
गावठी नाहीये, तारी आहे तारी.
गावठी नाही, ताडी.
जा मग जा, निघा जा. नुसतं टाइमपास करता यांचं. कुठं पण जायचं असेल तरी टाइमपास असते यांचं. तुम्ही सगळे व्लॉग मध्ये बघितलाच असेल.
श्याम शिम शिम श्याम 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 शिम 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 श्याम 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 श्याम.
तू आंघोळ कर पहिले.
हा, यांनी आंघोळ नाही केली.
आणि आंघोळ नाही केली पारशा.
अरे कालच केले मी आंघोळ. एक नंबर काम.
गाईज, आता इथं VIP माणसांची एंट्री होणार आहे बघा.
ही बघ तुझी चिंची.
VIP माणसं आल्या. एक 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 लाईन येतं.
बाबा म्हणाला
आणि यांची चिंचा फिरून आली.
ही गवडी मामाला म्हणजे
कोण कमी आहे? चिवाला ठेवली वाटते.
कोण तू चाललाय?
कौल फ्रायला कौल. आणि आमच्या आई बघा हातावर चालले जेवायला घेऊन. इकडे गँग निघली. कायल्याचं वाटप चालले बारीक पोरांचा. जास्त जास्त गँग येत बघा लाईनीन कशी. होय, माशान टाकायला चालवलं, स्वतःच खातो का? अरे वर्षी या ना. वर्षी याचं एवढं ढेपला तोर आता. आलं आलं दिसलं मला पण. नाही आता मागशी आहे ना मम्मी इथं. आरुला थांबलेली काही. मी आवाज देणार होतो.
फोन नसल केला.
दीदी ऐक हाय.
आमचा बाला ट्रॅक्टर चालवतो, तुम्ही बघू शकता. त्याने ट्रॅक्टर लावला, शिकला आमचा पोऱ्या. इकडे जेवायला बसले ही बघा. अरे जेव कसला विचार करतो.
अरे संडा देऊ तुला.
मी पण जेवायला बसले. जेवायला मी चिकन घेतले. दीदी, तुला कोंबडा पटत ना? हीच कोंबडी आहे, हिला कोंबडा का ना पटणार? गाईज, आमच्या पोराला चूल पण पेटवताना येतं.
थांबा, तुम्हाला माझा फोन देत ताई.
लगीन झाल्यावर
तुम्ही माझ्या कारण तुम्हाला व्हिडिओ पाठवते.
लगीन झाल्यावर त्याच्या बायकोला टेन्शन नाही. भाकरी उजाला काय बोलत, भाकरी उजाला.
ऐकायला टेन्शन नको.
हा, चूल पेटवून देईल बायकोला. गाईज, तुम्ही कधी असे भांडे केले का? शेंगा उकरल्या का? याच्या आतमध्ये कसले शेंगा आहेत? वालाच्या शेंगा आहेत. हे बघा, नल बिल त्याला.
दादा पहिला ऐकू बरं घे.
हो, ते तर आहे.
ते आहे.
असा कोण लगेच घेऊन दे का परला आणि भरून घे, चल तुझं भंबारला ना तुला मी नवीन घेतो, असा होणारच नाही.
लगेच नवीन घेतो. आती तर नोंदच आहे ना की तो इकडं बघ.
नाही.
बदलल, थांब तू.
तो बैल आहे.
नाही.
बाई.
काय बनवतो विचार काय सांगतोय ना,
हो.
माझे मोडू आहे ना आधी.
शेंगा विंगाडा केले ना त्याला.
त्याला यो करता धर्मांचा पिंट्या.
ती माती त्याही मलून ठेवलेली आहे.
असं का?
नाहीच माझी चूल बघा, अजून ती बनत पुरी झाल्यावर बघा नंतर.
ताई काय बनवतात?
काही नाही.
जस्ट टिपिंग. इंग्लिश येतं म्हणा पण
नाही नाही, मी शिकवलं ना.
कोणी शिकवायला आता वर्षांशी येशील ना सांग.
मिष्टीनी बनवले गणपती बाप्पा. अजून काम चालू आहे. कुठून कुठून काय करणार माहिती नाही.
रिद्धी असं तुम्ही वाट लावली हो माझ्या बैलाची, रास मारी ना डायरेक्ट. बोल ना आता आता पाटली का
गाईज, माझ्या बरोबरच्या पोरींची लग्न करायला घेतले आणि मी अजून मातीन केलत. मग एकीचं लगीन होऊन 2 वर्ष झालं बरं.
मम्मी करून टाक याच वर्षी, याच वर्षी करून टाका ना, जाऊ दे मोकळी होऊ दे मला पण.
आम्ही जाणारच नाही, घर आमचं आहे. तो झालं त्याने राहूनच जावं आम्ही. आणि लगीन झालं तरी इथंच राहिलंय मग. हा, घर आमचं आहे.
नवऱ्याने बांधून दिले ना तुझे, इथंच राहून
आई वापस तिथं बांधलेलं आहे ना.
नवऱ्याला घेऊन, मग नवऱ्याला घेऊन येईन बोल.
संबंध नाही, लगीन झाल्यावर संबंध कट्टा निकरेल तुमचा.
ओ बघितलं का काय ना काय.
कोणी सांगला काहीतरीच.
मी स्वतः सांगतो.
त्या साईडची लावावं लागेल. आता तिकडे झाला.
इकडनं पण दोन्ही साईड लावली. आता तो सांगेल म्हणून फोन केला. तो सांगेल म्हणून करा. सचिन सचिन मयूर.
तुझं पाय घेतलं होतं, दाखवतो पाय.
बसा तुम्ही जेवायला.
असं बोला, मस्ती राहता बोला ना.
काय सांगायचं इकडं बघा.
पार्टी टाइम आहे आज आमचा. आणि बालाने बघा कसं कबूतर पकडले. तो खात बघा, पकडलं म्हणजे खात तो त्याचाच येतो.
एवढं आहे.
हिचा फोटो काय होणार नाही, फोटोच काढतो.
येते का ना तुझा फोन?
बालाचा बैल दाखवू का? हे बघा, हे बालाचा बैल आहे. ही सगळी शेतं भरलेली आहे. तेव्हा कसं वाटतं तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये. आणि आता बघा,
थांब बेसतो ना अजून आरती बिचल आता.
हा आता आर्ची ट्रॅक्टर झाला ना रे. आणि आमचा नवीन ट्रॅक्टरवाला बघा बाला. बाबा बाजूला राहून दे. बाजूवा बाजूवा. बाला ट्रॅक्टर चालवते, ती सगळी बघतायत. <laughs> त्या दन येणार आहे वाटतं आता. चलो आपण तिकडे जाऊया. आमची आर्ची फुल रेडी आहे ट्रॅक्टर चालवायला. बघा आर्चीची एंट्री, आर्चीचे बॉडी गार्ड बघू शकता तुम्ही सगळे. बघा आमची आर्ची.
तिकडे नका नेऊ, खाली नका नेऊ. थांबा इथं. इथं.
आणि आता आमच्या आर्ची ट्रॅक्टर मध्ये बसत आहे. ऐ, तिकडून या, कोणते दुसरी व्हिडिओ घ्या. रिद्धी बघा. आता कॅमेरामॅन उतरती नट्ट ते बघा.
खबर जाऊ नको.
म्हणून बाजूलाच राहिले आहो. प्रेक्षक बघा सगळे, ट्रॅक्टर चालवायला माणूस बघा. बाबा.
हे म्हणजे पाठी सांगितलं ना.
चालवते कोण?
बाबांकडे जा. आता दोन दोन चार चार माझ्या ठेवायला लागतील.
एक एक स्टेअरिंग फिरवायला, एक ब्रेक दाबायला.
सरळ जा, सरळ जा, सरळ.
एक एक्सेलेटर.
पाय दुखतील ना पाय.
जातं का? लय हार्ड एकदम.
हे दोन प्रेक्षक बघा, यांना स्पेशल सीट भेटल्यान.
फक्त पत्ते फेको असं रागम फेका असं.
हा, कोणच्या जर राग असेल ना, सगळा राग निघून दे.
जा, व्हिडिओ कर.
इकडे इकडे नका, मी उभा इकडून इकडे.
शुभमंगल सावधान करू आपण.
ए, असं तिकडे ते झाडं परत तिकडे आणि
या साईडला टाका सर.
कमी भेटली तुम्हाला काय?
सगळी वाल टाकायला आले ना ते इथं. ते तिकडे गेलं.
इकडे नको, इकडे नको, इकडे नको टाकू, इकडून इकडे टाका.
या साईडला टाका सर.
हा.
येतात. ए, तू घरात येतं का काय लपूनची? तू चोरले, लपवले तू. नाही, तू वाल लपवले घरी न्यायला. हो, लपवले तू. कुंडीत लावले होते मागे, तशी लावशील ना? हो आहे, मी मला माहिती आहे तू घेतले एवढूशे.
कलर मारतो.
काय पाहिजे? वाल पाहिजेत कशाला?
हे बघ दादा देतोय बघ.
हिची फेकाची स्टाईल बघ, तिची फेकाची स्टाईल बघ. मिष्टी फेक कलर.
माझ्या चिमण्यांना दाणे चालवले आहेत माझ्या चिमण्यांना.
ए तुका टोचे वाल टाकायला आले का?
तिला आणणार पाहिजे, ती टोचवाला टाकाल ना बाय पराल. गाडी गुंगडाची गुंगडाची गाडी गुंगराची. इकडे टाकले ना पक्क.
मूग मटकी कवा लावायचं मग?
इकडं आपला पार्ट इकडे, तो पण आपलाच आहे, पण ते
हे मोबाईल फेकायची, मोबाईल उगवतील तुमचे.
इकडं मोठे लावणार रे इकडं आपण. हा फेक फेक. आ जाम लांब गेला.
आता
रिद्धी जरा इकडे बघ, रिद्धी रिद्धी मागे बघ. केसर भारी गाजरा घातले आहे मागाशी बालन टाकलं तर बघ आहेत बघ. पाणी हलतं म्हणून समजत नाही.
काय टाकलंच गट्टू?
चिप्स घेतले.
छोटी माझ्या
गँग चालली घरी जायला निघली.
राहू दे तो. दोन कंच आहेत तुला, एकच आहे ना? मग ही काय आणतं दोन आहेत.
हे बघ त्याने पिला.
बाला आमचा
कोण पिल्ला?
फोन चालूच आहे का बारके?
दारू पिल्ला.
Swimming pool. Bye bye.
आम्ही चाललो आता घरी. चला घरी जाऊन भेटूया. गँग चालली घरी. ही 2 दिवसाची पाहुणी आली आमची. तर जाता जाता एक फटका तुला.
व्हिडिओ बनव ना ती. मावशी चालली,
माझी चालली.
डगर घेऊन जा. लगेच मावशी जाताना लगेच डगर खाली टाक.
चलो बाय बाय बाय. ए वरती बघ.
होय वरती
यो बघ ऍड केलंय.
पिशव्या. नाही, जोपर्यंत तुमच्या गाड्या निघत नाही तोपर्यंत खपणार नाही. ए रिद्धी, ना जायचं.
रिधीला, आमच्या रिधीला अंग धुवायचं.
नको जाऊ तू.
याल ओके.
चला मम्मी, मम्मी आपली बॅग घेतली, चल लगेच.
दीदी, इथं तुझ्यावरच आहे वाटतं.
अरे तिचे तोंड बघायला पाहिजे होतं मगाशी.
त्या घरी जायचं असला का तुझा टाइम बघायचा असतो.
बरोबर, तिला घरनच जायचं ना म्हणून. हा गँग चालली आमची बघा.
चिकूसा बसल्या.
दुकानावर गेले. माणसात दिसत नाही गाडीतली.
बाय. डायरेक्ट नमस्कार करायला लागला तो.
Bye bye. हा घर झाले हो या.
बघ त्याच्या अगोदर येशील.
होय त्या जाऊन दे इकडे बघ होय. नवरा या गारीन, बायको त्या गारीन.
हा बाय.
आता जागा नाही व्हायची ना, मागे जायला लागले.
हम्म.
तरी पण ती काय ती गेलीच ना मग.
बांग किव्यातला ना हागरा हागरी गँग.
गर्दी इथं भेटल. Bye bye.
Bye bye.
या मग आता आम्ही येऊ का?
हा बाय.
नको आता.
तर गाईज आताच आमची पाहुणी घरी गेली आणि इकडे बघा येऊ लगेच झोपायला. आणि आमची डोकरी दाखवून तुम्हाला आता चहा प्यायला बसली. कुठे गेला?
इसमें बटर घुसेगा नहीं लगता है.
ये बघा इकडे बघा हे.
कप कुठे आहे बाईचा?
यो अरे सगळी भांडी घासायला आहेत.
नको आणायचा.
मग यो घे तुला,
चाय नको पिऊ.
काय तो पाहिजे सफेद.
यो घे, मग घे.
माझा कप आहे तो.
बादशाह बादशाह असत.
माझा कप आहे. माझे नावाशी आणले.
चहा पिणारे ना गलत नाही.
ओय, दोघांच्या वेळ झालं, माझ्या नावाशी आणलेलं ग बसा.
हे शटाप, मिनी ग्लास सांगलेला मम्मीला डिमार्टची.
बाहेर फेकू का तिघांच्याही बाहेर.
अशीच आमची प्रत्येक गोष्टीशी भांडणं होतात.
आईच आहे, आईच आहे, आईच आहे, आमच्या आईच आहे, आमच्या जलती ना आता आईची का असंच नख मारल्या असं आई.
तर गाईज आता आपण इथे ब्लॉग, तर आजचा ब्लॉग कसं झालेला नक लागला याचे.
बाळाला मीनानंद बोललो, घे करून लवकर काम.
तर गाईज बघूया आता ब्लॉग कसं झालेलं आहे, कारण मला पण माहिती नाही कसं झाले ब्लॉग.
तर बोलतो तुम्हीच आता नंतर करायचा, तुम्ही करा बोलतो.
कोण
कारण अर्धे व्हिडिओ माझ्या
बारका मामा.
घ्या असं या.
फोनाने, अर्धे व्हिडिओ मामीच्या फोनाने, कारण आम्ही खेळत होतो ना मातीन वगैरे, त्याच्यामुळं मी व्हिडिओ नव्हतो घेत.
नाही सया म्हणजे इथे प्लाट, आता प्लाट चंद्र नको.
माझा हात माखलेला तर मग मामीने तिच्या फोनमध्ये घेतले.
आपण कधी पैसे
पेपर दिले ना.
तर बघू आपण ब्लॉग कसा होता. जर आवडला तर गाईज भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
50-50 भेटतील.
हा ब्लॉग इथेच थांबूया. बाय.
खबरी काय?